तर मित्रांनो, आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महान विचारांच्या या वारीचा तिसरा दिवस आणि काल म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण रात्री या माळाच्या गणपती जालन्याच्या अलीकडे साधारणतः सात ते आठ किलोमीटर अलीकडे आहे हे ठिकाण. तर पाहू शकता इथं आपला रात्रीचा मुक्काम होता आणि आपण आप आता आपला पसारा आटपतोय आणि लवकरच आता बॅग भरून गाडीवर लोड करून आपल्या सायकलवर थोड्याच वेळात आपण इथून निघणार आहे. आणि कालचा व्हिडिओ यूट्यूबला अपलोड झालेला आहे, बघून घ्या कालच्या दुसऱ्या दिवसाचा संपूर्ण व्हिडिओ. चला तर आता <clears throat> तोंड वगैरे धुतलं, फ्रेश झालो आणि आता रस्त्याला लागायचं आहे. चला तर तर मित्रांनो, आपला पहिला मुक्काम माळाचा गणपती. रात्री आपण दुसऱ्या दिवसाचा मुक्काम करून आज तिसऱ्या दिवसाच्या प्रवासाला सुरुवात केली आपण. आणि समोर आलो, थोडं फ्रेश व्हावं म्हटलं, इथं थोडा फ्रेश होत होतो रोडच्या साईडला. बघू शकता हा मेन रोड आणि थोडा साईडला आलो, थांबलो. तर हे दादा भेटले, त्यांना लांबूनच आपला छत्रपतींचा झेंडा दिसला आणि ते माझ्या जवळ आले आणि त्यांनी मला विचारलं कुठं चालले काय, विचारपूस केली आणि त्यांना खूप भारी वाटलं, कारण की अशा आगळी वेगळी वारी सहसा कोणी करत नाही. आणि त्यांना मी माझं हे विशेष वाटलं, त्यांनी मला म्हणजे हे पाहू शकता <laughs> वाटाणा खाण्यासाठी आपल्याला मदत केली वाटेत. मी म्हण म्हणजे बरंच असे सपोर्टिव्ह लोक खूप आहेत महाराष्ट्रात. पाहू शकता मित्रांनो या दादानी. आता तुमचं नाव सांगा.
गणेश करपे, जालना.
गाव? तर हे गणेश करपे दादा होते, जालन्याहून चालले होते. ही त्यांची गाडी आता बहुतेक छत्रपती संभाजीनगरला चालले असतील ते, किंवा जालना जालना चालले का?
नाही, मी इकडे चाललो.
इकडे चालले होते का?
नाही, चिखली, आपलं बुलढाणा मेकर.
म्हणजे ते आपल्या इकडे चालले होते बुलढाणा. तर त्यांनी लगेच बघितलं आणि मागं फिरवली गाडी. तर असे वाटणं अनेक सपोर्टिव्ह लोक भेटत राहतात. तरी चला तर असंच माहिती देत राहील. लोक किती मदत करतात, तुम्ही पण निघलं पाहिजे, एक प्रेरणा मिळते यामधून.
आपली पंढरीची वारीच, पंढरीची वारीच आहे समजा.
दादांनी खूप चांगला उल्लेख केला की ही वारी पंढरीची वारी आहे. धन्यवाद दादा. मित्रांनो, आत्ताच ते एक दादा होते, त्यांनी मला हे पाहू शकता हे दिलंय खाण्यासाठी आणि माझी मला माहिती नव्हतं, एकदमच माझी नजर गेली. हे पाहू शकता, हे असे लोक इथं धूम्रपान करतात, हे दारूच्या बॉटल, हे त्या लिंबाखाली सुद्धा <clears throat> त्या लिंबाखाली सुद्धा खूप धूम्रपान केलेलं आहे. तर कुठेतरी अशा गोष्टी बघितल्यावर खूप वाईट वाटतं.
काहीतरी चांगले काम केले पाहिजेत. आता हा छत्रपती संभाजीनगर रोड आहे, इथून जाता येता को जे टुरिस्ट असतात, जे फिरायला जातात, जे मौज मजा करायला जातात, जे मुलं बापाच्या जीवावर, ते असले इथे येऊन कृत्य करतात. तर असं केलं नाही पाहिजे, थोडं आपलं चांगलं काम केलं पाहिजे. चला, काही नाही, एवढंच वाटलं की बा तरुणांनी सुधारलं पाहिजेत. आता हे तरुणांचंच काम असावं इथे धूम्रपान करणं. थोडा मोकळा मोकळी जागा दिसली, हे पाहू शकता सगळीकडे मोकळं, सकाळचं ऊन, भारी लोकेशन होतं. म्हटलं इथं थांबावं. थांबल्यानंतर नंतर माझ्या लक्ष गेलं तिकडे की, आणि त्या मला वाटलं याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवावा. आपल्या जर्नीमधला हा एक पार्ट आहे. असे आप ठिकाणं आपल्याला बरेचसे इथून पुढेही पाहायला मिळणार आहे. चला तर भेटूया पुढच्या पुढच्या टप्प्यावर. तर नमस्कार मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. आपला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र विचारांच्या वारीचा हा आज तिसरा दिवस. आणि जेव्हा मी याच्यावर निघालो, आपला रात्रीचा मुक्काम माळाचा गणपती येथे होता. नंतर आपण समोर आलो. आपले इंस्टाग्रामचे व्हिडिओ, यूट्यूबचे व्हिडिओ बघून Yogesh Tode sir, sorry Suresh Tode sir यांनी मला संपर्क केला.
Suresh Tode,
लगेच त्यांनी फोन केला. त्यांना कळालं की मी छत्रपती शिवाजी महाराजांची वारी करतोय, तर लगेच त्यांनी माझ्याशी संपर्क केला. सकाळपासून ते माझ्या म्हणजे संपर्कातच होते, कुठपर्यंत आला काय, फोनवर विचारपूस. आणि जेव्हा मी शहरात आलो, जालना शहरामध्ये, लगेच त्यांनी संपर्क केला आणि घरी बोलवलं. आंघोळ बिंघोळ फ्रेश विचारलं त्यांनी, तर लगेच म्हणत तयारी म्हणजे इथंच करून घे. आंघोळ मग त्यांच्या घरी आंघोळ केली, फ्रेश झालो, लगेच त्यांनी जेवायला दिलं आणि खूप भारी होतं. ताईंनी पण खूप सा चांगला स्वयंपाक बनवला होता, खूप सा चांगली भाजी. तर पाहू शकता आपण सरांच्या घरी आलेलो आहे.
हॅलो.
सरांना म्हणजे अशा नवीन नवीन उपक्रमाचं खूप आवड आहे. ते एक चांगले गायकही आहेत. त्यांनी आताच एक गाणं म्हणून दाखवलं, ते मी टाकेलं समोर. खूप भारी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे गाणे नवीन नवीन खूप भारी म्हणतात. तर सर तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुरेश रमेश तोडे. मी इथे जालना इरिगेशन डिपार्टमेंटला असतो. आपला भाऊचं मी यूट्यूबला बघितलं की तो याचे शिवनेरी किल्ल्यावर महाराजांच्या दर्शनासाठी सायकलने वारी करतोय. मला हे ऐकून खूप भारी वाटलं आणि म्हणलं ठीक आहे, चांगला. ह्या युगामध्ये आज धावतं युग आहे, गाड्यावर कोणी विमानानं जातं, कोणी कशानं जातं, म्हणजे तात्काळ जाणे तात्काळ येणे. परंतु याने हा क किमान मला वाटते पंधरा दिवसाचा प्रोग्राम असेल हा त्याचा जाण्याचा, तर हा पूर्ण पंधरा दिवस तो महाराजांच्या विचारांची वारी करतोय. हे खूप म्हणजे आपल्यासाठी प्रेरणेची गोष्ट आहे, नवीन मुलांसाठी म्हणा, नवीन युवकासाठी म्हणा. तर मला ते आवडलं त्याचा, म्हणून मग मी त्याला कॉन्टॅक्ट केला आणि घरी बोलवलं, त्याची सगळी व्यवस्था केली आणि पुढच्या प्रवासासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आहे. आणि <coughs> माझी तब्येत बरी नसताना पण तरी बी मला पण माझ्या तब्येतीचं मी काळजी न करता तो आता समोर जातो आहे. त्यांना भरपूर काही आव्हानं आहेत, पण त्याला छत्रपती शिवाजी महाराज आणि राष्ट्रमाता जिजाऊ मा भवानी ही त्यांना या ह्या गोष्टीची कोणतीही त्याला जाणीव भासणार नाही, मला तरी असं वाटतंय. आणि तो एक चांगला युवक आहे, श शिवरायांचा माळवा जसा असावा तसा तो शोभतोय, ठीक आहे. पण मी त्याला एक एक दोन पवाडे गाऊन दाखवले आपले त्याला प्रेरणा देण्यासाठी. आज माता रमाईची जयंती बी आहे, त्या त्या जयंतीनिमित्त बी एक माता रमाईचं गीत गाऊन दाखवलं. चालेल, तुम्ही बी त्यांना शुभेच्छा द्या आणि त्यांच्या या कार्यक्रमाला पुढील वाटचालीस प्रेरणा म्हणून काहीतरी त्यांच्या चॅनलला कमेंट लाईक करा आणि शुभेच्छा द्या.
चला तर सरांनी ज्या ज्या प्रकारे सांगितलं की आजकालच्या तरुणांनी सुद्धा असा नवीन नवीन उपकर उपक्रम केला पाहिजे. या प्रदूषणाच्या या दुनियेमध्ये प्रत्येकाकडे गाडी आहे, प्रत्येकाच्या गाडीचं दुष प्रदूषण येते, त्याच्यामुळे सायकलवर म्हणजे एक वेगळा वेगळा उपक्रम आहे सायकलवर. सायकल चालवल्याने आपलं शरीरसुद्धा चांगलं राहतं, आपलं शारीरिक स्वास्थ्यसुद्धा चांगलं राहतं, रोगराईपासून आपण हे राहतो. तर चला सरांना खूप भारी वाटलं असा उपक्रम हे करतोय. आणि खरं तर हे माझं आदरातिथ्य केलं त्यांनी, माझा सत्कार आता ते करणार आहेत, हे खरं तर माझं नाही आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं आहे. त्यांच्यामुळे आज मी जे माझे इथून तिथून सत्कार होत आहेत, मला म्हणजे चहा पाणी नाश्ता राहणे सगळी सोय होती, ती सगळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची आहे. चला तर सरांना भेटून भारी वाटलं, त्यांनी घरी बोलवलं, हे पाहू शकता त्यांच्या घरी छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रतिमा बघा, छत्रपती शिवाजी महाराज आसन आदेश आपले प्रेरणास्थान, आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आणि त्यांचे सुद्धा त्यांनी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा फोटो आणलेला आहे. तर चला, असा सफर आहे. आपल्या सफरमध्ये असे कितीतरी मावळे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचारांचे पाईक आपल्या भेटत राहणार आहे. तर अशी ही जर्नी चालू आहे. तुम्हीसुद्धा तुम्हाला टाईम भेटला तर अशी जर्नी करा, हा संदेश सरांनी दि दिला आहे.
तलवार ही शिवबाची, आई भवानीचं देव, रक्त पिऊन वैऱ्याच तिनं भागविली ताण. भोळ्या जनतेवर होणारा थांबविली अत्याचार, भोळ्या जनतेवर होणारा थांबविला अत्याचार. जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार. कुंकू भाई हे बागेच झालं ज्ञानदान, कळी पोत ही काळ्या बड्याची फाशी बोलवान. सांगू कसं ग वाटा सग, सांगू कसं ग वाटा सग, हर्ष हकराला येई देणार बाई, बॅरिस्टर साहेब मान.
जन्म देते जी वासराला तिला गाय म्हणावं, जन्म देते जी लेकराला तिला माय म्हणावं. अरे पोटचे लेकर जिने मातीत घातले या समाजासाठी, सांगा त्या रमाईला काय म्हणावं. मी पाहिली ती माऊली, ती माऊली मी पाहिली. झिजावे चंदन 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 चंदन, झिजावे चंदन तशी झिजली अशी ती सावली. ती माऊली मी पाहिली, मी पाहिली ती माऊली. कपड्याची तिला नव्हती हाव मनी कसली, कपड्याची तिला नव्हती हाव मनी कसली. गौऱ्या थापताना भोळी रमा दिसली, भोळी रमा दिसली. ती माऊली.
मी पाहिली, मी पाहिली ती माऊली. सोन्यासाठी नाही, नाही कधी रुसली, सोन्यासाठी नाही, नाही कधी रुसली, पोटास पिळ देऊन माता सदा हसली, माता सदा हसली ती माऊली. मी पाहिली, मी पाहिली ती माऊली. सुख संसार तिच्या नाही कधी आले, सुख संसार तिच्या नाही कधी आले, स्वप्न जे पाहिले स्वप्नच राहिले, स्वप्नच राहिले ती माऊली. मी पाहिली, मी पाहिली ती माऊली. झिजावे चंदन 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 चंदन, झिजावे चंदन तशी झिजली अशी ती सावली ती माऊली. मी पाहिली, मी पाहिली ती माऊली. ला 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 ओ साहेबा. धन्यवाद.
माझी मनोका पियाट गाडी माझी मनोका, दोन गडीचा या गाडीचा ड्रायव्हर मनोका, माझी मनोका ही पियट गाडी माझी मनोका.
अरे वा, खूप छान. न- नाव काय तुझं?
आणि आपलं
पूर्ण नाव सांग.
मानसी. मानसी.
तुझं नाव?
मानसी.
मानसी. वडिलाचं?
पूर्ण नाव सांगायचं.
पूर्ण नाव सांग ना.
मानसी विद्याधन उघडे.
मानसी
हा, तुझा वर्ग पहिला.
हा.
शाळेचं नाव?
First.
First standard.
Kiss Cambridge.
Kid Cambridge.
Kiss Cambridge.
छान गाणं म्हटलं. असेच गाणे म्हणत राहा, मोठी हो आणि मोठी गायिका हो.
अतिशय छान गाणं, एवढ्या लहान वयात असे संस्कार म्हणजे खूप भारी वाटलं. हे सर पण आले ना. सर, तुमचं नाव?
माझं नाव विद्याधन भीमराव उघडे. मी प्रॉपर इंदेवाडी, तालुका जिल्हा जालना. आणि आता जी वामनदादा कर्डकचं जे अंतरा गायला दिदीनी, ती माझी मुलगी आहे.
अ, पाहू शकता, अ, मी जेव्हा ही अ, छत्रपती शिवाजी महाराजांची अ, पवित्र विचारांची अनोखी वारी घेऊ म्हणजे चाललो आहे वारीला, तर त्यांनासुद्धा कळालं. आपले तोडे साहेब त्यांचे ते मित्र आहे, त्यांनी त्यां त्यांच्यापासून त्यांना कळालं, ते पण मला भेटायला आले. अ, तर भारी वाटलं. सरांनी पण खूप छान गाणं म्हटलं आत्ताच, आता मी ते सम समोर टाकीलच. त्यांनासुद्धा गायनाची याची अशा अशा कला जोपासल्या पाहिजे. अ, खरं तर अशा कला ह्या लोप पावत चाललेल्या आहे आता ह्या नवीन युगामध्ये. अ, पण भारी वाटलं, चांगलं वाटलं सरांना भेटून.
खरं म्हणजे सरांचा अल्पपरिचय आहे, नुकतीच ओळख झाली. पण समाज माध्यमांमध्ये आपण जीवन जगत असताना या समाजाच्या रहाटगाडग्यामध्ये बरेचसे लोक आपल्या साडी गाडी माडी याच्यामध्ये गुंग होतात. परंतु दादांसारखं व्यक्तिमत्व बुलढाणा डिस्ट्रिक्टमधून आज सावता ते शिवनेरीपर्यंतचा जो प्रवास आहे, आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जात आहेत की श्रीपती भूपती नृपती अधिपती पृथ्वीपती छत्रपती कुलवंत जयवंत यशवंत कीर्तिवंत धैर्यशील सतशील प्रजादक्ष सिंहासनाधीश्वर महाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन ते आज जालना शहरातून जात आहेत. तर मग एवढं मोठं व्यक्तिमत्व जालन्याच्या पाव पवित्र भूमीतून जात असताना त्यांना आम्ही भेटायचं नाही असं होणार नाही. आमचे मित्र तोडे सर देखील या प्रसंगी आहेत, त्यांचा कॉल आला आणि यांची मी आवर्जून भेट घ्यायची, त्यांना थोडासा उशीर लागेल परंतु भेट घेतल्याशिवाय मला त्यांना पुढं जाऊ देऊ नका दादा अशी विनंती केली. ते थांबले. आमच्या विनंतीला मान देऊन त्यांचे पुनश्च मी धन्यवाद व्यक्त करतो आणि पुढील प्रवासांना त्यांना शुभेच्छा शुभेच्छा देतो.
खूप छान वाटलं. अं, त्यांचे खूप खूप आभार त्यांनी शुभेच्छा दिल्याबद्दल. खरं तर असं समाजातील असे जे अ, माणसं मदत करतात त्याच्यामुळे असे नवीन नवीन उपक्रम करायला अ, आपल्यालासुद्धा प्रोत्साहन मिळतं. आणि माझ्यासारखे अजून तरुण जे तुम्ही बघत असाल, अजून तरुण असे ह्या कार्यात लागो, याच्यामुळे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव, अ, त्यांचे विचार घरोघरी पोहोचतील. चला.
गजर जाहलो अधीर लागली नजर कळसाला, पंच प्राण हे तल्लीन आता वाहीन पांडुरंगाला, देखिला कळस डोईला तुळस लावतो चंद्रभागेशी, सभीकडे दिसे पंढरी याच मंदिरी, पुंडलिकावरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की.
तोडे सरांचा म्हणजे तोडे सरांची तब्येत तब्येत चांगली नाही, त्यांचा आवाजही बसलेला आहे, तरी पण भारी वाटलं, <laughs> खूप भारी. तर मित्रांनो, आपल्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांच्या वारीचा जो आपला प्रवास चालू आहे, वाटणं जात असताना त्यांनी पाठीमागं झेंडा बघितला आणि लगेच समोर पाठी बघितली. त्यांना वाटलं हा म्हणजे हा माणूस कुठं चाललाय बा नेमका. त्यांनी मला येऊन विचारपूस केली आणि नंतर पाकिट बघितली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवनेरीला चाललो त्यांना सांगितलं. त्यांना खूप भारी वाटलं, कोणतरी आगळी वेगळी वारी करताय. हे मित्र होते माझे, त्यांनी इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो केलंय.
हाय.
काय म्हणता बोला.
काही नाही, तुम- तुम्ही जे करताय ते बघून आनंद झाला खूपच. आणि अं, सगळे बाईकवर तर सगळेच जण जातात, तुम्ही सायकलवर जाऊन हे खूप चांगलं काम करता.
त्यांचं म्हणणं आहे गाडीवर जाऊन प्रदर्शन केल्यापेक्षा सायकलवर सायकलवर गेलेलं चांगलं, आपलं शरीर चांगलं राहतं, तब्येतही चांगली राहते, शरीरही कमी होतं जसं पाहिजे तसं, आणि रोगराई दूर होती. चला तर खूप भारी वाटलं मित्रांनो मित्रांना भेटून.
हो, चला.
हे जालन्यामधले मित्र आहेत माझे, नाव सांगा.
अनिकेत जाधव.
माझे म्हणजे आताच मित्र झालेले आहेत. चला मित्रांनो, आज आपल्या प्रवासाचा हा तिसरा टप्पा आहे, तिसरा दिवस. आणि आपण काल मातृतीर्थावरून मातृतीर्थ बुलढाणा जिल्हा सोडला होता आणि जालन्यामध्ये प्रवेश केला होता. आणि आज आपण दुपारी चार ते पाच वाजेपर्यंतच जालना जिल्हा सुद्धा पार केलेला आहे. आपण आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपण आता थोड्याच वेळामध्ये मातृतीर्थ सॉरी ऐतिहासिक शहर छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रवेश करणार आहे. पाहू शकता खूप म्हणजे मातृतीर्थापासून आपण हा प्रवास सुरू केला आणि आता छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण पोहोचणार आहे. खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि तुम्ही आतापर्यंत खूप सपोर्ट केला, याच्या पुढे सुद्धा सपोर्ट राहू द्या, सबस्क्राईब करा. आणि आजची पूर्ण प्रवास, अजून प्रवास बाकी आहे. चला तर तर मित्रांनो, नुकताच मी छत्रपती संभाजीनगरमध्ये ऐतिहासिक शहर छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रवेश केला आणि इथंच एम I D C मध्ये शेंद्रेच्या अलीकडेच हे गावंडे सर भेटले आणि आपला आजीबाई हे आपले मित्र. कारण माझं जन्मभूमी जरी सावत्रा असलं पण कर्मभूमी छत्रपती संभाजीनगर आहे आणि इथं बराच मित्र परिवार आहे. आले आले आपले आजीबाई, त्यांनी माझी सायकल बघितली मागूनच आणि लगेच चहा पाजायला आणलं, चहा प्यायला आणि खूप भारी वाटतंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये पोहोचलोय. तर आजीबाई काय हो,
All the best. Happy journey.
चला, त्यांनी माझ्या पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या.
अरे.
<laughs> तर मित्रांनो, <clears throat> आपण ऐतिहासिक शहर छत्रपती संभाजीनगरमध्ये पोहोचलो आणि खूप सारे मित्र भेटले. व्हिडिओ सुद्धा घेणं शक्य झालं नाही, मोबाईलची बॅटरी कमी होती, त्याच्यामुळे बरेचसे मित्रांचे व्हिडिओ सुद्धा मी झाले. आता आपण हे मातोश्री लॉन्सच्या समोर आलो, दूत हॉस्पिटल जवळ, आणि हे मित्र भेटले. यांचा सुद्धा इंस्टाग्राम पेज आहे आजू.
मी आजू ट्वेंटी फोर के मी आजू ट्वेंटी फोर के म्हणून सनी इंस्टावर चॅनल आहे. मी फनी व्हिडिओज कॉन्टेंट क्रिएटर म्हणून सनी इंस्टावर व्हिडिओज बनवतो.
भावाला सुद्धा सपोर्ट करा. हे भाऊ भेटले होते, त्यांनी माझी पाठी पाहिली, सायकल पाहिली, त्यांना विशेष वाटलं की बा कोणतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवनेरीला चालले.
काही नाही, ते भाऊ जे ना बुलढाणा ते शिवनेरीवर
पाहू शकता हे माझे भाऊ अमोल निकस, माझेच नामधारी, हे पवन निकस.
त्यांच्याच पेजवर आहे मी.
अं, तर यांनी सुद्धा यांना कळालं की भाऊ या लागले तर हे लगे पुढं आले, म्हणजे शहराच्या थोडं पुढं आले माझं स्वागत करण्यासाठी. पाहू शकता. चला तर हा प्रवास असाच चालू राहणार आहे. अं,